या राशींना मिळणार आहे पैसाच पैसा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ज्योतिषशास्त्रात ग्रहांच्या स्थितीवरून भाकीत वर्तवलं जातं. त्यामुळे कोणता ग्रह कोणत्या स्थानात आहे, त्याचं फळ देण्याची ताकद काय, यावरून अंदाज लावला जातो. शनी आणि गुरुच्या स्थितीमुळे नवपंचम योग तयार होत आहे. यामुळे तीन राशीच्या जातकांना लाभ मिळणार आहे. ग्रहांची स्थिती एका ठराविक कालावधीनंतर बदलत असते. त्यामुळे ग्रहांची स्थिती बदलली की त्याचा परिणाम राशीचक्रावर होतो. गुरुग्रह ऑक्टोबर महिन्याच्या उच्च राशी असलेल्या कर्क राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे शनिदेवासोबत नवपंचम योग तयार होणार आहे. यामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे. सध्या शनिदेव हे मीन राशीत विराजमान आहेत. त्यामुळे हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून 9व्या आणि 5व्या स्थानावर असणार आहेत. या स्थितीमुळे 120 डिग्रीचा कोन तयार होतो. या योग काळात शिक्षण, ज्ञान, न्याय आणि आध्यात्मिक विकास होतो. हा योग शुभ मानला जातो आणि दोन्ही ग्रहांमुळे सकारात्मक प्रभाव पडतो. सध्या सूर्य आणि शनीच्या वक्री स्थितीमुळे नवपंचम योग तयार झाला आहे. असं असताना कोणत्या राशींवर सकारात्मक प्रभाव पडेल आणि कोणत्या राशीवर नकारात्मक प्रभाव पडेल हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि तुमचे डेलीचे राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रमैत्रिणींनो, पहिली रास आहे यावर शुभ संकेत आहेत, ती म्हणजे कर्क रास. या राशीत गुरु येणार असल्याने नवपंचम योग तयार होईल. त्यामुळे गुरु लग्नस्थानात असल्याने आत्मविश्वास आणि लोकप्रियता वाढेल. आपल्या हातातील किचकट काम पूर्ण होतील. तसेच व्यवसायात प्रगतीचा योग चालून येईल. एकंदरीत तुमच्या कामाच्या शैलीत सकारात्मक बदल दिसून येईल. लग्नासाठी स्थळ शोधणाऱ्यांना या काळात योग्य वर-वधू मिळू शकतो. नंबर 2, दुसरी रास आहे ती म्हणजे मेष. या राशीच्या चतुर्थ स्थानात नवपंचम योग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या जातकांना भौतिक सुखाची प्राप्ती होईल. या काळात वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकता. विदेशात व्यापार असलेल्या जातकांना लाभ मिळेल. नोकरीच्या शोधात असलेल्या जातकांना चांगला पगार मिळू शकतो. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामं देखील या काळात पूर्ण होऊ शकतात. आणि तिसरी रास आहे जिच्यावर सकारात्मक प्रभाव पडणार आहे किंवा शनीची कृपादृष्टी होणार आहे, ती म्हणजे मीन. शनिदेव याच राशीत विराजमान आहेत. त्यामुळे या राशीचा पंचम स्थानात हा योग तयार होणार आहे. प्रेम प्रकरणात यश मिळू शकतं. तसेच ठराविक कालावधीनंतर धनलाभ होण्याचा योगसुद्धा आहे. मुलांची प्रगती या काळात होईल. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामं एक एक करून मार्गी लागतील. शेअर बाजारात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, पण तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करा.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि असेच तुमचे डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये.